हिंदी सिनेमात सत्य घटनांवर आधारित सिनेमांची परंपरा फार जुनी आहे. या मालिकेत आता एक नवं नाव सामील झाले. अक्षय कुमार आणि आर माधवन यांची भन्नाट जोडी घेऊन येणार केसरी चॅप्टर टू. एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडामागचं खरं सत्य या सिनेमातून उलगडणार आहे. आणि हो, या सिनेमाची एक झलक तुम्हाला आज रिलीज झालेल्या केसरी चॅप्टर टू च्या ट्रेलरमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग अक्षयच्या या धमाकेदार सिनेमाच्या ट्रेलरवर टाकूया एक नजर. काही दिवसांपूर्वीच केसरी चॅप्टर टू च्या निर्मात्यांनी जाहीर केलं होतं की तीन एप्रिल रोजी ट्रेलर येणार आणि अगदी वेळेवर गुरुवारी हा थरारक ट्रेलर रिलीज झाला. करण जोहरच्या धर्मा प्रोडक्शनच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर हा ट्रेलर लॉन्च झाला आहे. तीन मिनिट दोन सेकंदाचा हा ट्रेलर पाहून तुमचेही डोळे विस्फारतील. यात दाखवलंय की ब्रिटिश शासनाच्या जनरल डायरने कशा पद्धतीने कट रचून जालियनवाला बाग हत्याकांड घडवलं. या घटनेचं सत्य उजेडात आणण्यासाठी अक्षय कुमार वकील सी शंकरन नायर यांच्या भूमिकेत दमदार अभिनय करताना दिसतोय. त्याच्या या अदा पाहून चाहते थक्क झाले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या सिनेमात अक्षयला टक्कर देण्यासाठी आहे आर माधवन. ब्रिटिश क्राऊनच्या वकिलाच्या भूमिकेत माधवनही तितकाच ताकदवान दिसतोय. आणि खास गोष्ट म्हणजे या सिनेमात अनन्या पांडेचीही झलक पाहायला मिळणार आहे. ट्रेलर पाहिल्यावर एकच गोष्ट लक्षात येते, हा सिनेमा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी घडलेल्या जालियनवाला बाग हत्याकांडामागचं सत्य उघड करणार आहे. या हत्याकांडात निष्पाप मुलं, महिला, पुरुष आणि वृद्धांसह शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. ही कहाणी पाहून तुमच्याही मनात आग भडकेल. ट्रेलर पाहिल्यावर चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सगळेच विचारतायत हा सिनेमा कधी रिलीज होणार? तर ऐका, अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हा सिनेमा थिएटरमध्ये धडकणार आहे. स्काय फोर्स नंतर दोन हजार पंचवीस मध्ये अक्षयची ही दुसरी मोठी रिलीज असेल. म्हणजे अक्कीच्या फॅन्ससाठी हा वर्षभराचा धमाका ठरणार आहे. केसरी चॅप्टर टू म्हणजे फक्त एक सिनेमा नाही, तर इतिहासाचा एक थरारक पडदा उघडणारी कहाणी आहे. अक्षय आणि माधवन यांच्यातील अभिनयाची जुगलबंदी, जालियनवाला बागेचं सत्य आणि दमदार कथानक हे सगळं एकत्र येऊन हा सिनेमा तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवणार आहे. मग काय, अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस साठी तयार राहा आणि या सिनेमाच्या रिलीजची वाट पहा. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.